नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भायखळा स्टेशन आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी.
मुंबई ठाणे रेल्वे सुरू झाली तेव्हा प्रथम जी स्थानके बांधण्यात आली त्यातील एक स्थानक भायखळा. एप्रिल 1853मध्ये हे स्थानक प्रवाशांच्या सेवेत रुजू झाले. रेल्वेचे पहिले इंजिन मुंबईत दाखल झाले तेव्हा ते 200 श्रमिकांच्या मदतीने भायखळ्याच्या रस्त्यावर आणण्यात आले होते. इंजिन पाहणे ही तेव्हा स्थानिकांसाठी नवलाईची बाब होती. नावात काय आहे असे नेहमी म्हटले जाते. आता भायखळा नावाचा उगम पहा. भायखळ्यात पूर्वी धान्याचे खळे होते. कोण्या एका भायाचे धान्याचे खळे ते भायखळे असे सांगितले जाते. भाया म्हणजे स्थानिक भाषेत बावाजी. या स्थानकाचे बांधकाम प्रथम लाकडी साहित्य वापरून करण्यात आले होते. मग ते पुन्हा नव्याने बांधण्यात आले. भायखळा हे रेल्वेच्या इतिहासातील सर्वात जुने स्थानक म्हणून ओळखले जाते. बांधकाम व्यवसायाशी भायखळा परिसराचा घनिष्ठ संबंध आहे. भायखळ्यात असलेले वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान म्हणजेच राणीची बाग ही मुंबईतील सर्वात जुनी आणि मोठी बाग आहे. तसेच इथे असलेले डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय हे मुंबईतील सर्वात जुने संग्रहालय आहे. UNESCO Asia Pacific Awards for Cultural Heritage Conservation 2022.
Award of Merit, Byculla Station, Mumbai, India. By saving India's first railway station from impending demolition, the project is a notable case of community-initiated public-private partnership for preserving a significant part of Mumbai's recent history. The project removed inappropriate additions that had accrued from the past, revealing original architectural details that were carefully restored. Upgraded to meet modern-day needs through sensitive new interventions, the historic property is now able to continue its function as a railway station that is deeply connected to the everyday life of thousands of passengers. The commendable effort of the project team to rescue Asia's oldest railway station provides a prototype for restoring and utilizing historic railway heritage across the region. Individuals responsible for the project are Neeraj and Meenal Bajaj, Abha Naren Lamba and Shaina NC. Institutions responsible for the project are Central Railways, Bajaj Group and Jamnalal Bajaj Foundation, I Love Mumbai and Abha Naren Lamba Associates. Byculla स्टेशनच्या बाहेर पडले की लगेच लागतो ना. म. जोशी मार्ग. बरोबर स्टेशनच्या समोरच्या बाजूला दिसते केला गल्ली, म्हणजे सध्याचा गणेश हरी पारुंडेकर मार्ग. या गल्लीत केळ्यांच्या वखारी होत्या म्हणून नाव पडले केला गल्ली. रेल्वे स्टेशनच्या मुंबईकडच्या ब्रिजने पश्चिम बाजूला उतरलो की एक अरुंद गल्ली लागते. या गल्लीच्या समोर बाहेर पडल्यावर दिसतात खटाव चाळ आणि स्टोन बिल्डिंग या जुन्या भायखळ्याची आठवण करून देणाऱ्या चाळी. ना. म. जोशी मार्गावरून खडा पारसी पुतळ्याच्या दिशेने जाताना उजव्या बाजूला एक टोलेजंग इमारत दिसते. प्रसिद्ध अशा खटाव मिलची जागा आता मॉन्टे साऊथ या गगनचुंबी इमारतीने घेतली आहे. खटाव मिलच्या समोर असलेल्या BMCच्या मेघराज सेठी मार्ग शाळेत माझी आई 1972 पासून शिक्षिका होती.
Mumbai public school Meghraj Sethi मार्ग शाळा संकुल. आणि हा आहे मेघराज सेठी मार्ग. मेघराज सेठी मार्गाच्या इथे खाली उतरतो वाय ब्रिज. आधीचे भायखळा स्टेशन वाय ब्रिज या उड्डाणपुलाखाली होते, नंतर ते सध्याच्या जागी आणण्यात आले. वाय ब्रिज हा मुंबईत बांधण्यात आलेल्या पहिल्या काही उड्डाणपुलांपैकी एक आहे. त्याचे बांधकाम 1970 साली करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर बांधण्यात आलेला हा पूल अब्दुल हमीद चौकापाशी विभागला जातो. हा इंग्रजी वाय अक्षरासारखा दिसतो म्हणून याचं नाव वाय ब्रिज. ब्रिजवरून खाली दिसते मुंबई नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे मुख्यालय. या ब्रिजसंबंधी चित्रपटप्रेमींसाठी एक खास आठवण म्हणजे जाने भी दो यारो हा चित्रपट. या चित्रपटातील ओमपुरी आणि सतीश शहा यांच्यावर चित्रित झालेला शवपेटीचा सीन आणि चित्रपटातील बाकीही काही सीन या पुलावर घेण्यात आले आहेत. ब्रिजचे नाव आहे सयाजीराव लक्ष्मण सिलम उड्डाणपूल. सयाजीराव लक्ष्मण सिलम उड्डाणपूल.
Abdul Hamid Ansari Chowk, an orphan who became a freedom fighter and a fearless journalist. He started the Inquilab Urdu Daily in 1937. Abdul Hamid Ansari Chowk परिसरात मिर्झा गालिब रोडवर हेरिटेज अशा इमारती आपल्याला बघायला मिळतात. हा रस्ता पुढे नागपाडा जंक्शनला जातो. अब्दुल हमीद अन्सारी चौकात वाय ब्रिजच्या दोन फाट्यांच्या बेचकीमध्ये आपल्याला दिसतो सुप्रसिद्ध असा खडा पारसी पुतळा. त्या पुतळ्याच्या स्मारकाबद्दल आता आपण जाणून घेऊया. सदर स्मारक हे शेठ करसेटजी माणेकजी 1763 ते 1845 यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आले आहे. शेठ करसेटजी माणेकजी हे बराच काळ पारशी समाजाचे प्रमुख होते व त्या काळातील अग्रगण्य व्यक्तींमध्ये त्यांची गणना होती. त्यांचे कनिष्ठ पुत्र माणेकजी करसेटजी, जे त्या काळात लघुविवाद न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्त होते व ज्यांनी अलेक्झांड्रा गर्ल्स इंग्लिश इन्स्टिट्यूशनची स्थापना केली होती, त्यांनी मूळ कारंजे इंग्लंडमध्ये युनिव्हर्सल एक्झिबिशन येथे पाहिले व त्याची आवृत्ती तयार करण्यासाठी 1855मध्ये रुपये 20,000 खर्च केले. मूळ स्मारकामध्ये असलेल्या सेरेस रोमन देवतेची आकृती काढून त्यांच्या वडिलांच्या कांस्य धातूच्या पूर्णाकृती पुतळ्याचा त्यांनी समावेश केला. स्मारकाच्या खाली "Trust in God and be not daunted" हे वाक्य कोरलेले आहे. शेठ करसेटजी माणेकजी यांचा पुतळा हा भारतीय पारंपरिक पोशाखामध्ये असून त्यांच्या हातात पारशी धर्मग्रंथ अवेस्टाची प्रत धरलेली आहे. स्थानिक रहिवाशांमध्ये सदर स्मारक लोखंडाचा किंवा खडा पारशी म्हणून ओळखला जातो. सदर स्मारकास बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पुरातत्व वास्तुविशारद, अभियंतावर्ग आणि धातूच्या मूर्ती बनवणारे शिल्पकार यांच्या अथक प्रयत्नांनी सन 2014मध्ये पूर्वीचे वैभव प्राप्त करून दिले. हा आहे फेमस वाय ब्रिज आणि वाय ब्रिजचे दोन फाटे असतात ते हे आहेत, हा आणि हा. आणि वाय ब्रिजची दांडी असेल ती त्या साईडला आहे. हे आहे मुंबई अग्निशमन दलाचं मुख्यालय आणि हा वाय ब्रिज फेमस होता. जाने भी दो यारो पिक्चरमध्ये जे शूटिंग झालं होतं ते या ब्रिजच्या वर आणि खाली झालं होतं. जो ओमपुरी आणि नसीरुद्दीन शहा आणि यांचा जो शवपेटीचा सीन होता तो या ब्रिजच्या वर आणि खाली शूट करण्यात आला होता. समोर दिसतोय तो आहे खडा पारसी पुतळा.
भायखळा पूर्वेला अण्णासाहेब पाटील उड्डाणपुलाखाली हंसराज गल्ली आहे. या गल्लीत श्री हंसराज करमशी रणमल चॅरिटी ट्रस्टचे पुरातन असे माणकेश्वर मंदिर आहे. श्री माणकेश्वर मंदिर, हंसराज लेन, भायखळा पोलीस स्टेशनच्या मागे. माणकेश्वर मंदिराचे गर्भगृह आणि सभामंडप असे भाग असून बांधकाम लाकडी आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशीच दोन्ही बाजूस दोन दीपमाळा आहेत. गर्भगृहाला बाहेरच्या बाजूने मागच्या बाजूला मंडपासारखे बांधकाम असून हा भाग लाकडाच्या खांबांनी साकारला आहे. मंदिराच्या सभोवतालचा परिसर अत्यंत विस्तीर्ण आणि शांत आणि रमणीय आहे. बाहेर भाविकांना बसण्यासाठी जुनी दगडी बांधकामातली बैठक व्यवस्था आणि दोन पुष्करणी आहेत. विशेष म्हणजे मंदिराच्या आवारात कैलासपती पुष्पाची झाडे देखील आहेत. मुंबईतल्या इतर पुरातन समकालीन मंदिरांप्रमाणेच याही मंदिराच्या बाहेरच्या बाजूने चारही दिशांना बघणारे ऋषींचे पुतळे आपल्याला बघायला मिळतात.
इकडे समोर आहे ग्लोरिया चर्च आणि ही जी गल्ली आहे ही आहे हंसराज लेन आणि या लेनमध्येच पूर्वी भायखळा स्टेशन होतं. भायखळा स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला खेटून हे माणकेश्वर मंदिर होतं. हे काय मोनोरेलचं काम चालू आहे का काय माहिती. इकडे ग्लोरिया चर्च आहे, हा पाटील उड्डाण पूल आहे आणि मला आता जायचं आहे समोर आणि तिकडे आहे भायखळा रेल्वे स्टेशन. आणि जुनं जे भायखळा रेल्वे स्टेशन आहे, हे जी हंसराज गल्ली आहे इथे, या गल्लीच्या इथे टोकाला इथे होतं कुठेतरी. या भागात इथे खालच्या बाजूला प्लॅटफॉर्म होता आणि बाजूलाच होतं माणकेश्वराचं मंदिर. अण्णासाहेब पाटील उड्डाणपुलाखाली जेरबाई नवरोजी नुसरवानजी या पारशी दानशूर महिलेने बांधलेली जेरबाई बाग आपल्याला बघायला मिळते. जेरबाईंनी मुंबईत हॉस्पिटल्सना देणगी देऊन मोठे समाजकार्य केले. Jerbai Wadia hospital for children हे त्यापैकीच एक. त्यांनी खंडाळा, महाबळेश्वरमध्ये देखील पारसी लोकांसाठी धर्मादाय देणग्या दिल्या. पर्सिव्हरन्शिया एट फाईड इन डिओ हा लोगो इमारतीबाहेर आहे. या शब्दांचा अर्थ आहे चिकाटी आणि देवावर श्रद्धा. हाच लोगो वाडिया हॉस्पिटल बाहेर देखील आहे. आता थोडं जाणून घेऊया भायखळा या विशेष शहराविषयी. भायखळा हे मुंबईतील विकसित झालेलं पहिलं उपनगर होतं. या शहरात मुंबईतील पहिली उच्चभ्रू वस्ती होती. ब्रिटिश काळात फोर्ट भागात श्रीमंतांची घरं आणि हवेल्या होत्या. मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय लोक उमरखाडी, मांडवी, डोंगरी, धोबी तलाव या परिसरात वास्तव्य करून होते, ज्याला नेटिव्ह टाऊन म्हणत. फोर्टमधल्या श्रीमंतांची सेकंड होम भायखळ्यात होती. The Byculla club हा मुंबईतला सर्वात पहिला क्लब. मुंबईतील क्लब जीवनाची सुरुवात या क्लबपासून झाली. अत्यंत प्रतिष्ठित आणि केवळ अतिवरिष्ठ वर्तुळातील लोकांनाच याचं सदस्यत्व मिळायचं. सर्वसामान्य युरोपियनांनाही या क्लबचं सदस्यत्व मिळणे अत्यंत अवघड असायचं आणि त्यासाठी वशिला लावायला लागायचा. या क्लबचं वैशिष्ट्य म्हणजे हा क्लब रेसिडेन्शियल होता. इंग्लंडहून भारतात नेमणूक झालेल्या वरिष्ठ आणि अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांची या क्लबात काही दिवस राहण्याची सोय केली जायची.
पॅलेस टॉकीज भायखळा स्टेशनबाहेर असलेले काही मोजक्या सिंगल स्क्रीन थिएटरपैकी एक. 1932मध्ये बिलिमोरिया आणि भरूचा या उत्साही जोडीने या थिएटरची सुरुवात केली होती, ज्यांना बॉम्बेचे थिएटर किंग म्हणून ओळखले जात असे. एकेकाळी सर्वोच्च शिखरावर असलेल्या या थिएटरमध्ये नजीकच्या काळात बी ग्रेड भोजपुरी चित्रपट दाखवले जात असत. 1932मध्येच पॅलेस टॉकीज शेजारी रिगल बेकरी आणि केमिस्ट शॉप उघडले गेले, जेणेकरून प्रेक्षक चहा आणि ताज्या बेकरी उत्पादनांसाठी ब्रेक दरम्यान बेकरीला भेट देऊ शकतील. ही बेकरी त्यांच्या मनुका आणि बदाम केकसाठी प्रसिद्ध होती. दुकानांच्या बाहेर अजूनही काही जुन्या जाहिराती आपल्याला बघायला मिळतात. अशा तऱ्हेने भायखळा रेल्वे स्टेशन आणि परिसराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.